पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव,
हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी टाळी.
गर्भवासाला येत असताना देव अवतार, गर्भवासाला मुद्दाम बोलतोय हा, देव अवतार घेत असताना देवाचा नेमका अवतार कशासाठी असतो? यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारताभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मरक्षावया अवतार घेसी आणि आपुल्या पाळीसी भक्तजना धर्माचे पालन करणे पाखंड खंडन. जेव्हा जेव्हा पृथ्वीवर पाप वाढता, धर्म वाढतो, तेव्हा त्या अधर्मातून मुक्ती करण्यासाठी संत देव अवतार घेत असतात. आणि आजचा दिवस एवढा पवित्र आहे दादा, आज देवाचंही अवतार आहे आणि माझ्या ज्ञानोबारायांचाही अवतार आहे. असा दुग्ध शर्करा योग आपल्या जीवनामध्ये आज या ठिकाणी संपन्न होतोय. आपल्या सगळ्यांना भूमिका माहिती आहे, ऐका बरं का. कंस नावाचा राजा, त्या कंस नावाच्या राजाचं पाप वाढलं. किती पाप वाढलं? इतका धर्म वाढला, इतका धर्म वाढला की त्या कंसानं स्वतःच्या जन्मदात्या बापाला सुद्धा बंदिस्त केलं. स्वतःच्या जन्मदात्या बापाला सुद्धा बंदिस्त केलं. माझ्याकडे बघा. आणि कंसाच्या पापाची परिसीमा ओलांडली जेव्हा स्वतःच्या बापाला बंदिस्त केलं. देवानं ठरवलं आता जन्म घ्यायचा, आणि जन्म घेण्यासाठी देव बळीराम दादाकडे गेले, मोठ्या भावाकडे लक्ष्मण भैयाकडे गेले. आणि लक्ष्मण भैयाला बोलवलं, सांगितलं, ए चला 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 चला, आपल्याला मृत्यू लोकात जायचंय, अवतार घ्यायचाय. आणि लक्ष्मण भैया म्हणले, नाही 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 नाही, आपण येत नसतो, मी आता तुझ्यासोबत अवतार घेत नसतो. देव म्हणले, कशामुळे अवतार घेत नसतो? लक्ष्मण भैयांनी सांगितलं, राम अवतारात तुझ्यासोबत जन्माला आलो, तुझा लहाना भाऊ म्हणून जन्माला आलो, वनवास तुला आणि उपवास मला, वनवास होता तुला आणि उपवाशी कोणाला राहावं लागलं? मला. आता मी काय तुझ्यासोबत अवतार घेत नाही, तुझ्यासोबत अवतार घेतला की लय बेजारी. मग देवानं लक्ष्मण भैयाला सांगितलं, आता तू वडील होई देवा, आता तुम्ही वडील व्हा, मोठा भाऊ म्हणून या. म्हणून भारतामध्ये मोठ्या भावाला देव म्हणण्याची संकल्पना आहे बरं का, लक्षात ठेवा. याच्यावर मी पुढे भाष्य करेलच. ऐका, दोघांचं ठरलं आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे, वसुदेवजी आणि देवकीचं लग्न लागलं. लग्न लागल्याच्या नंतर त्या काळामध्ये एक पद्धत होती आई, त्या काळामध्ये बहिणीची बिदाई व्हायची, बरोबर आहे का ना? बहिणीला वाट लावलं जायचं आणि बहिणीचा सारथी म्हणून, मुराळी म्हणून स्वतः कंस नावाचा राजा आपल्या बहिणीची पाठवणी करायला निघाला. आणि गावाच्या मधोमध भागी, इकडे बघा, गावाच्या मधोमध भागी बहिणीचा रथ आल्याबरोबर आकाशाची वाणी सांगत असे कंसा. आकाशाची वाणी झाली आणि आकाशाच्या वाणीनं सांगितलं, ए कंसा, अरे काय करतोयस, काय झालं? अरे जिचं सारथ्य करतोयस, ज्या वसुदेव आणि देवकीला घेऊन जातोयस, तिच्या पोटाला जन्माला आलेलं बाळ तुझा काळ ठरणार आहे, काळ काळ ठरणारे काळ. आणि असं म्हणल्याबरोबर इकडे बघा माझ्याकडं, बहीण भावाचा किती जीव असू द्या, किती जीव असू द्या, पण घशापर्यंत आल्यास कोण कोण स्वतःचा विचार करते का नाही माणूस? माणूस प्रत्येक गोष्ट सुईने घेतो दादा, म्हणजे ऍडजस्टेबल माणूस, म्हणजे ऍडजस्टेबल पान आहे. लय हुशार आहे माणूस. म्हणजे चहा पिताना जर चहामध्ये माशी पडली ना, तो माणूस चहा फेकून देते. आणि तुपाच्या वाटीमध्ये जर माशी पडली ना, तर माणूस काय फेकतय? वाटी. माशी फेकते. बरं, निस्ती माशी नाही फेकत, चुकून फेकतय, म्हणून त्याला मक्खी चूस म्हणतात. काय म्हणतात? म्हणजे तिच्या पंखाला लागून सुद्धा तूप वाटोळं झालं नाही पाहिजे. का? चहा 5 रुपयाला आहे आणि तूप 500 रुपये किलो आहे ना, का जास्त आहे? 600 रुपये किलो आहे ना, परवडलं पाहिजे ना फेकायला. माणूस स्वतःच्या ऍडजस्टमेंट नुसार. माझ्या लहानपणी एक कविता होती बघा, छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ. आता जरा काळ बदललाय, आताचे बहीण भाऊ कसे आहेत माहिती का? छोटेसे बहीण भाऊ उद्याला मोठाले होऊ, मोठाले झाल्यास दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात जाऊ. आता दुय्यम निबंधकाच्या कार्यालयात कशाला जातात ते उद्या सकाळी तुम्ही सर्च करा बघा. तिथं एकमेकाच्या परवानगीनं सह्या देऊ. जर आनंदात सही दिली तर आपण दोघं बहीण भाऊ, नाही तर एकमेकाला खाऊ. अशी परिस्थिती झाली ना सगळी समाजात. अरे कंसानं आकाशाची वाणी ऐकली, कंस म्हणला, अरे हिचं मी सारथ्य करतोय, हिचं मी सारथ्य करतोय आणि हिचं पोटाला जन्माला येणारं बाळ मला मारणार आहे ना, फळापासून आपल्याला नुकसान आहे. मग झाडच नाही ठेवलं तर फळ काय करणार आहे? कंसानं हातामध्ये शस्त्र घेतलं, शस्त्र खर्ग घेऊन या माराया धावला. असा मारण्यासाठी पळत पळत गेला आणि मारणार, इतक्यामध्ये हात तो धरला वसुदेवाचा.
वसुदेवजींनी हात धरला. वसुदेवजी म्हणले, ए कंसा काय करतोयस? अरे ती तुझी बहीण आहे आणि बहिणीचा असा छळ नाही केला पाहिजे. हे भावाचं लक्षण आहे महाराज. जो भाऊ बहिणीला त्रास देतो ना तो भाऊ कंसाच्या खळातला असतो, कंसाच्या. लक्षात ठेवा. व्यवहार आता सांगत बसलो तर इथं रात्र जाईल माझी. परवा दिवशी आमच्या गल्लीमध्ये एक मायमाऊली ओवी म्हणू लागली, ओवी पाठीचा ग भाऊ राया भाऊ ग राया, भाऊजईच्या नादा लागून गेला की गवाया. तुमच्या सगळ्याच्या मनातलं म्हणलं गड्या मी, हे सगळ्याच्या मनात होतं. हो, अरे बहिणीचं प्रेम भावावर असतं. लहानपणीचा माझा काळ आठवतो मला, ऐका ना, माझा लहानपणीचा काळ आठवतो, तुमचा लहानपणीचा काळ आठवा. रक्षाबंधनाला बहीण जर राखी बांधायला आली ना तर ती बहीण येतानाच साडी घेऊन यायची आणि भावाला गपचूप ती साडी द्यायची आणि सांगायची, दादा मला नवी साडी घेऊ नको, ही आणलेलीच साडी मला टाक, तुझी परिस्थिती नाजूक आहे मला माहिती आहे. ती बहीणच पैसे द्यायची. ती बहीण म्हणायची, मी हे साठवलेले पैसे आहेत माझ्या ताटात, दुसरे पैसे टाकू नको, अरे हेच पैसे मला दे, मी जाऊन तिकडं सांगेल की माझ्या भावानं दिले, कारण माहेरच्याच नाक खाली नाही गेलं पाहिजे सासरमध्ये. हा विचार बहीण त्या काळी भावाचा करत होती. ते नातं होतं, नातं होतं. कंसानं विचार केला आता हिला ठेवायचं नाही. वसुदेवजी म्हणले, थांब, मला माहिती आहे तुझं देवकीवर प्रचंड प्रेम आहे, तुला नुकसान कोणापासून आहे? जन्माला आलेल्या लेकरापासून तुझं नुकसान आहे ना, मग एक काम कर, तू काळजी करू नकोस, मी तुला शब्द देतो, तुझा मित्र आहे मी, मित्र म्हणून तुला शब्द देतो, हिला जन्माला आलेला आठवं बाळ मी तुला देईल आणि तुझ्या स्वाधीन करेल. पण तरी विश्वास नव्हता. दोघालाही कारागृहात बंदिस्त केलं की नाही? दोघालाही कारागृहात बंदिस्त केलं. आणि ऐका, पुन्हा पाप वाढवायचं होतं. आपल्याला सगळ्यांना कथाभाग माहिती आहे दादा, आपल्या सगळ्यांना कथाभाग माहिती आहे म्हणून धावत्या वेगात बोलतोय. पाप वाढवायचं होतं, पाप वाढवायचं होतं म्हणून नारदजी आले. माझ्याकडे बघा, नारदजी आले. नारदजींनी एक चक्र काढलं, त्या चक्रामध्ये 8 टिंब काढले आणि पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा हे 8 असे गोल टिंब काढल्याच्या नंतर त्या वर्तुळामध्ये नारदजीनं पहिल्या टिंबावरचं बोट उचललं आणि दुसऱ्या टिंबावर ठेवलं. तिथून मोजले तर पहिला क्रमांक आठव्याला येत होता, तिसऱ्यावर ठेवलं की दुसरा आठव्याला येत होता, चौथ्याला ठेवलं की तिसरा आठव्याला येत होता. नारदजीला ते कंसानं विचारावं, हे तुम्ही मला काय संभ्रम करतात? तेव्हा कंसाला नारदजीनं सांगावं, अरे नेमकं आठवा कोणता आहे हे तुला कळणार नाही, आठवा पहिल्यांदाही येऊ शकतो, दुसऱ्यांदाही येऊ शकतो. पाप वाढवायचं होतं म्हणून कंसानं काय केलं तर एक नाही, दोन नाही, तीन नाही, सहाही मारत दुराचारी, सातवा तो गर्भ योग मायानेत. सातवा गर्भ योग मायेनं घेऊन गेली दादा. आणि आठव्याची वेळ आली. माझ्याकडे बघा, आठव्याची वेळ म्हणजे श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माची कहाणी, श्रीकृष्ण परमात्म्याच्या जन्माची कथा. जेव्हा जेव्हा अधर्म वाढतो ना तेव्हा तेव्हा पवित्र कुळामध्ये आणि पवित्र देशामध्ये देवाचा जन्म होत असतो. ही वस्तुस्थिती आहे मायबाप. पण याच्यामधली एक गोष्ट अशी आहे, श्रीकृष्ण परमात्मा देवकीच्या पोटामध्ये गर्भधारण केल्यापासून वाढत असताना श्रीकृष्ण परमात्मा 3 महिन्याचे झाले, श्रीकृष्ण परमात्मे 6 महिन्याचे झाले आणि 6 महिन्याचे 7 महिन्याचे झाल्याच्या नंतर इकडे बघा, 7 महिन्याच्या झाल्याच्या नंतर देवकीला डोहाळे लागायले. काय लागायले? डोहाळे लागतात ना? बोला नाही, काय लाजायचे? डोहाळे लागतात का नाही? नटवा सजवा हिला, हा डोहाळे पुरवा ग कुणीतरी, असंच आहे ना ग सासूबाई आत्याबाई येणार येणार ग. आताच नवीन गाणं आहे, आजी तू बाबा मी होणार ग, कुणी येणार ग, कुणी येणार ग. आता डोहाळे वेगवेगळ्या प्रकारचे असते ताई, आहे का नाही? मातीच खाऊ वाटती, राखच खाऊ वाटती, कोळसाच खाऊ वाटतो. आमच्या गल्लीत एका बाईला डोहाळे लागली, ती भिताडच चाटू लागली. मातीचं भिताड, ती माती गोड लागायली, ती खायली. आता देवकीचे डोहाळे ऐका, देवकीचे डोहाळे काय डोहाळे देवकीचे? सोडा सोडा
मिठी, लपवा लपवा जग जेठी, हो लपवा लपवा जग जेठी, हो लपवा लपवा जग जेठी. सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जग जेठी, लपवा लपवा जग जेठी, लपवा लपवा जग जेठी. ए झनी कंसाला कळेल माझ्या बाळाला मारेल, जरी कंसाला कळेल माझ्या बाळाला मारेल, ए झनी कंसाला कळेल माझ्या बाळाला मारेल, कंसाची कळेल माझ्या बाळाला मारेल, ओ धनी कंसाला कळेल माझ्या बाळाला मारेल, माझ्या बाळाला मारेल.
माझ्या बाळाला मारेल.
ऐका डोहाळे, सोडा सोडा मिठी, लपवा लपवा जग जेठी, झनी कंसाला कळेल माझ्या बाळाला मारेल. देवकीनं आकांत करावा, लपवावं या बाळाला लपवा, त्या दुष्ट कंसाला कळलं ना तर माझ्या लेकराला मारेल. महाराज तुकोबाराय उगच नाही लिहिले, जिचे पिढे बाळ प्राणतियेचा विकळ, ऐसा मातेचा स्वभाव सूत्रदोरी एक जीव. देवानं अवतार घ्यायचा ठरवलं आणि त्याच्या अगोदर देवानं एक चमत्कार केला. माय बोलू नका माय, काय चमत्कार केला देवानं. कारागृहामध्ये 8 वर्षाची मूर्ती प्रगट झाली आणि 8 वर्षाची मूर्ती प्रगट होऊन 8 वर्षाची मूर्ती बोलायला लागली, आई ए आई, मी तुझ्या पोटी जन्माला आलोय बघ. 8 वर्षाची मूर्ती कोणाला म्हणाली? देवकीला. मी तुझ्या पोटी जन्माला आलोय बघ. देवकी म्हणले, ए गप उग, काही बोलू नको. आणि खरं सांगा बरं, आपल्या तुळजापूरमधली एखादी पोरगी जर प्रेग्नेंट असेल आणि तिला जर डिलिव्हरीला नेलं, मॅटर्निटी होममध्ये तिला ऍडमिट केलं आणि मॅटर्निटी होममध्ये एक 8 वर्षाचं पोरग येऊन तिला जर म्हणलं मम्मी मी तुझा आहे, तर त्या मम्मीची मम्मी व्हायला किती वेळ लागेल? अहो लगेच होईल ना. देवकीनं सांगावं, ए देवा, याच्यासाठी मी परमार्थ नाही केला, याच्यासाठी पूजन आजन याच्यासाठी नाही केलं. अरे देवा, तू 8 वर्षाच्या मूर्तीनं माझ्या समोर प्रगट व्हावं आणि मी तुला लेकरू म्हणावं, याच्यासाठी माझी भक्ती नाही, याच्यासाठी माझं नामचिंतन नाही, याच्यासाठी माझी सेवा नाही. मग अरे देवा, माझी इच्छा आहे मी 9 महिने 9 दिवस तुला गर्भात साठवावं. देवा, मी प्रसूतीच्या वेदना सहन कराव्या, प्रसूतीच्या वेदना सहन करून मी प्रसूत व्हावं आणि प्रसूत झाल्याच्या नंतर माझी नाळ आणि तुझी नाळ एक असावी, ती एक नाळ तुटावी आणि देवा तुझी माझी नाळ जोडली राहावी, याच्यासाठी मी अट्टहास करते रे. आणि आई, मी लय लहान माणूस आहे, पण एक वाक्य सांगू का, स्त्रीच्या जीवनातलं पूर्णत्व म्हणजे ती बाळांत होणं असतं. माझी आजी मला सांगायची, बाळा त्याचा वास माझ्या घरात बहिणीच्या वेळेला घुमत होता आणि मी आजीला व्यवहारात बोललो होतो, मला हा वास आवडत नाही. आणि माझ्या आजीनं माझ्या कानात एक संदेश दिला होता. ती आई जी म्हणली होती, बाळा, अरे बाळान त्याचा वास स्त्रीच्या जीवनात येणं हा तिच्या जीवनातला सगळ्यात सुंदर सुगंध असतो, दुसरा सुगंधाचा अट्टहास नसतो. देवकीचा हा अट्टहास देवानं पूर्ण करायचा ठरवला. आणि आजच्या या पुण्य पावन पुण्याच्या मुहूर्तावर जेव्हा भगवंतानं अवतार घ्यायचं ठरवलं ना, तेव्हा भगवंताच्या दर्शनासाठी ही सगळी सजीव सृष्टी आत्ता जसे वरुण राजाचं आगमन आहे, जसं प्रफुल्लित वातावरण आहे. आणि एक वाक्य सांगू का तुम्हाला मी, देव जेव्हा जन्माला आले ना तेव्हा असं चरित्र आहे, त्याच्यावर थोडं पुढं भाष्य करतो, अगोदरच सांगतो. देव जन्माला आले ना तेव्हा सगळी सजीव सृष्टी जागी होती दादा, वरुण राजा जागा होता, सगळे फुलं सगळे पुष्प देवाच्या दर्शनासाठी प्रयत्न करत होते. यमुनेचा डोह सुद्धा वर आला होता, बरोबर आहे का नाही? सगळे स्वर्गातले देव सगळे सगळे देवाच्या स्वागतासाठी आले होते. पण देवाच्या जन्माच्या वेळेला समाजामध्ये फक्त दोन लोक झोपले होते. एक म्हणजे कंस आणि दुसरे म्हणजे कंसाच्या दारातले रक्षपाळ. मग आज रात्री 12 वाजता म्हणजे आता पण कृष्ण जन्माच्या वेळेला जे कृष्ण जन्म साजरा करतात ते माणसं असतात आणि कृष्ण जन्माच्या वेळेला जे घरामध्ये झोपलेले असतात ते कंस असतात. एक तर कंस असतात नाही तर रक्षपाळ असतात. सलाम साबजी आने दो गाडी 10 रुपये देऊ. पुढच्या जन्मात का होईना ते रक्षपाळ म्हणून जन्माला येतात. ऐका ना, तो योग, तो सुंदर असा योग, तो सुंदर असा योग या ठिकाणी जुळून आला आणि तो जुळून आलेला योग संतांनी अभंगातीत केला. आपल्याकडं बरोबर 4
जय
पुंडलिक वरद हरी विठ्ठल विठोबा रखुमाई विठोबा विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा. दशरथे मारिला, दशरथे मारिला तोच अभंग आहे.
सांगे सकळासी
आकाशाची वाणी सांगतसे सकळासी,
आकाशाची वाणी सांगे सकळासी, तळमळ मानसी करू नका, तळमळ मानसी करू नका, देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान, रक्षिल ब्राह्मण गाई भक्त,
आ करील रक्षण गाई म्हशी, देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान.
उतरील भार मारिल त्यासी, आनंद सर्वासी करेल तो,
आनंद सर्वासी करेल, देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान.
रोहिणी उतरी शेष परिपद,
रोहिणी
संक्रम वारे तुम्ही, देवकीच्या गर्भा
येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान.
ऐकोनी आयसे आनंद मान,
ए ऐकोनी आईसे आनंद मानसी
येती स्वस्थळासी नामावले,
येती रक्षणासी नामावले,
येती स्वस्थळासी नामावले,
नामावले.
देवकीच्या गर्भा येईल भगवान, देवकीच्या गर्भा येईल भगवान,
ओ देवकीच्या गर्भा येईल. 2 मिनिटं बाकी आहेत, 2 मिनिटं.
रक्षिण ब्राह्मण गाई भक्त.
हो ऐका, देवकीच्या गर्भा येईल भगवान. आपली तयारी करून ठेवा सगळी. फटाके, आतिषबाजी, फुलं, पुष्पांचा वर्षाव, या सगळ्या गोष्टी तयार राहा. आलेले सगळे कृष्ण पाळण्याच्या भोवती वगैरे उभे करा. महिला मंडळ ऐका, कृष्ण जन्म झाला की फक्त अक्षदा टाकायच्या, जाग्यावर बसायचं, भजन करायचं. लगेच पाळण्याकडे जायची गडबड करायची नाही, लगेच तुटवडा वाटायची गरज करायची नाही. संयोजन देव येईल आणि देव येऊन काय करील तर गायींचं साधूंचं रक्षण करील. गायींचं रक्षण करतो तो देव आहे, साधूंचं रक्षण करतो तो देव आहे. आणि त्या देवाचा अवतार यदा यदा हि धर्मस्य ग्लानी भवति भारतः अभ्युत्थानम परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृता. आजच्या या अष्टमीच्या मध्यरात्री 12 वाजता कारागृहात देवकीच्या पोटी अयोनी असा पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
तुकाराम
गोपाल कृष्ण भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की जय. श्री कृष्ण गोविंद, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव.
टाळी टाळी. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा.
हो ऐका,
वासुदेवा.
थांबा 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 थांबा, वसुदेवजी इकडे या, इकडे. आपलं भाग्य नव्हतं आपण वसुदेवजींना बघितलं, पण वसुदेवजी जर दिसत असतील तर ते असेच दिसत असतील. आणि असंच देवाला डोक्यावर घेतलं होतं आणि देवानं वसुदेवजीला सांगितलं होतं, नंदाच्या घराला,
नंदाच्या घराला
मजने गोकुळा, मजने गोकुळाला.
हो नंदाच्या घराला, नंदाच्या घराला
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला. आणि मग नंद बाबाच्या, हो झालं, मग नंद बाबाच्या, महिला मंडळ बसा खाली. आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद के घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की, जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालकी जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
जय कन्हैया
जय कन्हैया लाल की. जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की.
नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की. नंद घर आनंद गोपाल कृष्ण भगवान की जय.
भयो जय कन्हैया.
आपल्या सगळ्या अष्टमीला उपवास धरायचा. दिवसभर भाकरी खाऊन जी इथं आली का नाही तिला काय अष्टमी पावत नाही. अष्टमीच्या दिवशी उपवास धरायचा एवढा नियम सगळ्यांनी पाळा. वाणीला पूर्णविराम. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल
जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
हा
ऐका.